नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पुण्यातील रविवार पेठेत जो प्रसिद्ध sabudana vada भेटतो तो आपण बनवणार आहोत. तर इथे आपण शाबू रात्री भिजत घातलेले, चांगले मऊ भिजलेले आहेत. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं भाजलेलं कूट टाकायचं, चवीपुरते मीठ टाकायचं, चांगलं मिक्स करायचं. एक मोठा बटाटा शिजवून त्याची साल काढून घ्यायचं आणि असा खिसून घ्यायचा, मोठ्या बाजूने खिसायचं. खिसल्यानंतरनं तो परत शाबूमध्ये मिक्स करायचं. मग त्याच्यामध्ये ओली मिरची वाटण टाकून घ्यायची, म्हणजे फक्त मिरचीच बारीक करून घ्यायची, कारण हा जो वडा भेटतो तो उपवासाचा वडा असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये जिरं वगैरे अजिबात घातलं जात नाही आहे. आता हे सगळं मिक्स करून चांगलं असं त्याचा गोळा बनवायचा आणि थोडा वेळ मुरायला ठेवायचा. तर आता आपण त्याच्याबरोबर एक हिरवी चटणी भेटते, ती खोबरं आणि मिरचीची बनवलेली असते, ती आपण बनवणार आहोत. इथं खोबरं, मिरची आणि मीठ टाकून बारीक करून घ्यायचं. आता आपण त्याचे वडे बनवून घेऊया. आपल्याला ज्या प्रकारच्या साईजचे किंवा जसे हवे आहेत तसे बनवून घेऊया. थोडेसे गोल करून असे चपटे करायचे. एकदम असं आपण आता हे वडे बनवून घेऊया, म्हणजे आपल्याला तळायला सोपं जाईल. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आता त्याच वड्यांबरोबर एक काकडीची कोशिंबीर भेटते, तर ती कोशिंबीर आपण बनवणार आहोत. तर इथे मी 2 काकड्या त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता हे वडे आपण गरम तेलामध्ये चांगले तळून घेऊया. मोठ्या गॅसवरच तळायचं, म्हणजे वडे फुटत नाही आहेत. बारीक गॅसवर तुम्ही तळायला लागला तर वडे फुटतात. आता इथे आपण काकडी खिसून घेतली, त्याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं, मीठ टाकायचं, परत साखर थोडी टाकायची, नंतरनं एक 4 चमचे दही टाकायचं. दही जास्त पाण्याचं नसं, घट्ट घ्यायचं दही, म्हणजे जास्त काकडीला पण ओली असते त्यामुळे जास्त पाणी होत नाही आहे. तर हे असं मिक्स करून घ्यायचं. चला आता आपलं सगळं तयार झालेलं आहे. ते आपण खोबरे चटणी घेतलेली आहे. वडे गरम गरम कुरकुरीत असे छान झालेत. वाटीमध्ये आपण आता कोशिंबीर घेऊया आणि मस्त असे गरमागरम कुरकुरीत खोबऱ्याची चटणी, काकडीची कोशिंबीर आणि शाबूचे वडे खूप छान लागतात. नक्की ट्राय करा आणि हे उपवासाला पण चालतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.